नमस्कार, मी दिव्या. आज आपण आलो आहोत पंचगंगा नदी घाटावर. आज कोल्हापूर ते अक्कलकोट ही पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन केलेलं आहे आणि आजपासून त्याची सुरुवात झाली आहे. आज आपल्यासोबत आहेत या दिंडीचे, या सोहळ्याचे चोपदार. तर आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कोल्हापूर ते अक्कलकोट पायदिंडीत सर्वांचे स्वागत. आणि कोल्हापूर ते अक्कलकोट दिंडीचे प- प्रयाग तीर्थस्थानावरून सुरुवात झालेली आहे. आता आम्ही पंचगंगा घाटावरती आलेलो आहे विश्रांतीसाठी. मी दिंडीचे चोपदार म्हणून काम करत आहे. आणि दिंडी आता माझा एक अनुभव म्हणून सांगायचं झाल्यास इच्छापूर्ती दिंडीचं खास करून वैशिष्ट्य, त्याला कोणाला स्वतः बदल करायचा आहे अशा लोकांनी अवश्य भेट द्यावी आणि या दिंडीमध्ये सामील व्हावं.